गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्व ताई दादांना. संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा, आज मी शेतात आली आहे. हे दुसरीकडचं शेत आहे इकडं. तर हे बघा, मी इकडे शेतात आली. हरभरा किती छान आलेले आहे. हरभरा, ज्वारी बघा, शेतातलं वातावरण किती छान वाटतं, एकदम मस्त असं. बघा इकडे शेतातलं वातावरण एकदम मस्त छान असं वाटतं, सकाळ सकाळचं वातावरण. आणि हे जे इकडं समोर दिसतंय ना, त्या नारळाच्या झाडाच्या इथं तिथं विहीर आहे सामायिक मधली, आणि त्याच विहिरीचं पाणी आपल्या शेतीला येतं. पण आता विहिरीमध्ये पाणी नाही आहे. दहा पंधरा मिनिटं मोटर चालते फक्त, थोडंसं पाणी आहे. बघा हे सीताफळाचं झाड, सीताफळाचं झाड आहे. आणि हे पहा, हे समोर चिंचेचं झाड आहे, मोठं आहे चिंचेचं झाड. उन्हाळ्यामध्ये बसायला एकदम गार छान अशी सावली असते. आणि हे पहा, हे आपली इकडं मक्याची शेती, ते शेजाऱ्यांची ज्वारीची शेती आहे. आता कणसं आलेले आहेत ज्वारीला, पाखरं पण कणसं खात आहेत चिमण्या.
तर हे बघा, ही आपली मक्याची शेती आहे. इकडे पण एक छोटंसं झाड आहे चिंचेचं. फक्त ह्या शेती इथं ह्या शेतीमध्ये आपण फक्त बकऱ्यांसाठी चारा करत असतो. बाकी काही यातलं आपल्याला ज्वारी वगैरे मका वगैरे काही येत नाही. फक्त बकऱ्यांसाठी म्हणून ही एक पट्टी राखूनच ठेवलेली आहे बकऱ्यांच्या चाऱ्यासाठी. हे काढून झालं की परत दुसरा चारा, जेवढं काही येईल तेवढं येईल. तर बघा आपल्या इकडे शेतातलं वातावरण कसं छान आहे. तर बघा आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या भागामध्ये अशाच एका व्हिडिओमध्ये.